कार्यकर्ते थटनात नुकतं पाणी भरून न्यायचं आहे आणि डिक्की भरायचं आहे, सुट्टी नाही. व्हिडिओची तयारी चालू आहे.
ए
कार्यकर्ते व्हिडिओच्या आम्ही फोटोशूट करायला लागलोय.
कार्यकर्ते
तर अरे आयफोन जी टी सिक्स आहे हा, ह्यो आमच्या राधाचा मालक आहे, चमेली, चमेलीचा मालक आहे ह्यो.
माहिती
मग तेवढं
नवीन चमेली झाले. माझ्या बसंतीची चुलत बहीण आहे, माझ्या बसंतीची चुलत बहीण, तिचा ह्यो मालक आहे.
मी मग माझा मित्र काय
काय झाले माहित आहे का? ए थांब की फोटो काढायचा आहे.
असं जोरात उभा राहील, असा काढायचा, असं उभा राहायचं
मॉडेल दिसायला लागलायस
होय,
मग.
त्याला घ्या मध्ये.
त्याला घ्या मध्ये, त्याला सांगितलं नाही तिकडे.
शो ह्याला काय झाले मला काय कळेना झाले.
मुळव्यात मुळव्यात बाहेर आला.
आता आहे तुझा युट्यूबला व्हिडिओ पडतोय, त्यात काय विषय नाही.
अरे इकडे की तुझ्यासाठी पोरं थांबली ती.
ए योगी असा असं उभा राहायचं बघा, एकामेका बरोबर.
नियोजन निम्म्यापर्यंत आलेला आहे. आचारी दादा आचारी आहेत, त्यामुळे काही विषय. आणि त्यांचे साथीदार बी दादाच आहेत, संजय दादा, संजय दादा आणि रमेश दादा ही दोघांची कट्टर दोस्ती. आणि विषय उभीला थांबला, वाप घ्यायला लागला, वाप घ्यायला लागला.
बाबा यायला लागलाय.
ह्यो ह्यो इकडं बघा, ह्यो बसलाय. ए तोंड पुन्हा इकडे बघ, इकडे बघ गँग.
लाजतोय. युट्यूबवर आहे तुझं.
ह्यो लपाय लागलाय बघा. इकडं झोपाले कार्यकर्ते झोपाले.
यो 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 इकडे इकडे याला दाखव, याला दाखव की.
खुबीचे सरपंच आहेत दादा, लपाय लागलाय.
लांब लांब बावार काम करताना
काम करताना जरा हाय हाय झोपलेत पहिलवान, आता उठायचं आणि
आबांचे मोठे बंधू झोपले ती.
आचार्य मामा हलवायला लागले.
सगळे नियोजन लावायला लागलेत कार्यक्रम वगैरे. ही मित्र परिवार आलेत सगळं. रात्रीच्या तरी संध्याकाळच्या साडे अकरा वाजलेत.
बारा एक म्हणला म्हणून काय फरक पडतोय का
मग नाही नाही तसं लबाड बोलून नाही चालत.
होय.
सोशल मीडियाला ऍक्टिव्ह असते, तुम्हाला माहित नाही. घेतलंय सगळ्यांनी.
आमटी लवकर आलेली आहे.
आमच्याला उकळी आलेलं आहे,
आमटीला आहे आमटी उलटी उकळी आली.
तुरीची आमटी लवकर आलेली आहे. आता आम्ही हे करत आहे.
जरा हलवा लागते ना.
तिकडं
मग इकडे आता नियोजन लागत आलेलं आहे.
मामा आमची मनावर मामा
आता डायरेक्ट पहाटे पाच वाजता तुम्हाला व्हिडिओ चालू करून दाखवतो. आता झोपाय जाणार आहे आम्ही. आत्ता निघालोय आम्ही झोपायला.
अरे
ए हो, तिकडे बाहेर.
निघाली झोपाय आता मंदिरात, मच्छिंद्रनाथाच्या मंदिरात झोपाय जाणार आहे. तुम्हाला आधी गेल्यावर परत दाखवतो व्हिडिओ शूटिंग वगैरे. आंघोळ वगैरे करून झालेले आहे कार्यकर्त्यांची.
आंघोळ करून झालेले आणि आता चड्डी धुत आहे पिळत आहे.
आता आता चड्डी धुत आहे.
खासा खासा.
आता आत्ता ठीक पावणे चार वाजलेले आहेत.
तुम्हाला मी दिले असते पण लुंग्या कोणी आणल्या नाही.
मित्र आले आंघोळीला, पाणी वगैरे आणले, गरम पाणी. कपडे काढा झटकेना चाटकेना वाऱ्याच्या दिशेनं अंगाला आकडा होतो यांच्या. आता आम्ही आत्ताच आंघोळ करून मोकळं झालेलो आहे. दोन कार्यकर्ता आलेले आहेत आंघोळीला. आता आता गारव्याची लाट येईल, लाट नाशिक घासून जाईल, त्या आकडाच होणार आहे यांचा, यांचा काय खेळ नाही. या कार्यकर्ता कुठे गेले? सुळकी मारायची बोलते, वाऱ्याची लाट जाते.
पाणी एवढं बसता
कार्यकर्ता का काढलेत,
काढ काढ काढ
कार्यकर्ता का काढलेत,
घालून देऊ नवी
कार्यकर्ता पोरं का काढले,
ती नाही ती घालायची.
कार्यकर्ता आंघोळीला का काढला बारका कार्यकर्ता.
टॉवेलला वाढवा, टॉवेल अडवा, टॉवेल अडवा.
लुंगी बिंगी घालून मस्त भारी दिसायला लागला. चंदन टीका बघू बघू की चंदन टीका वगैरे लावून पाणी वगैरे तापवून नियोजनात
माझ्या चार बारड्याशिवाय अंग मोकळं होणार.
नियोजन चाललेलं आहे. इथं पाणी तापवायची सोय केलेली आहे, तिथं जाऊन आंघोळ करायची सोय केलेली आहे.
ए दादा, ए दादा.
दादा मॅनेजर.
कार्यकर्त्यांसाठी चहा केलेला आहे. चहा आता चहा कार्यकर्ता घ्यायला लागले तर वाटून, त्यामुळे काही आपण आता चहा घेतला पाहिजे. ती चाललेली आंघोळीची तयारी. संकेत भाईने आंघोळ केलेली आहे. अक्षय अक्षय आंघोळीचा राहिलेला आहे.
तोही पेलाय ती तोही पेलाय.
अक्षय लागलाय कडकाडायला. अक्षय काय बघून इकडे तिकडे.
दम कसा कार्यकर्त्याला.
ए चल लागली.
माणसं आल्या व्हिडिओ काढची.
ओके, आता मग
माणसं आल्या व्हिडिओ काढची.
वजने
सर्व भावी भक्तांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी खाली जायचं नाही
होते नाम घेता
अशी मालकाची नम्रतेची विनंती आहे. महाप्रसाद चालू आहे बाहेर, महाप्रसाद घेतल्याशिवाय खाली कोणी जायचं नाही.
पूर्ण ब्रह्म जय कर्म. बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त.
खूप
ब्लॉक मध्ये मला घे.
जायचं आहे. सांग की तिथे बैल पळवाय जायचं आहे.
वडगाव जायचं
वाट
आम्हाला घे. आम्हाला घे.
बरी येताना कुठे होता असा तिथे या. नाथ महाराजांचं घ्या की वरच.
घेतले आदेश आदेश बापू बापू इकडे बघा की.
अरे
पोरगं हे. ए, काय म्हणते ती?
वडगावला
कडके, वडगाव. इथं आता राहणार. ए, नव- ए, कडक, कडक हो. ए, नजारा बघ, पेट्रोल पंप दिसतोय का?
ओय, पेट्रोल.
त्याचा त्याचा पेट्रोल पंप दिसतोय का? ए, त्याला व्हिडिओ व्हिडिओ घ्या की.
व्हिडिओ, ए, थांब, ए, थांब, थांब, थांब.
ओ, मेला, मेला. ओ, मेला, ठोका, ठोका टाकी, ठोका टाकी त्याला.
थांब थांब, दोन मीटर रडू नको.
ए, ओ, पारू काय पडलं? काय घातली, आले ते बाहेर.
ए, ते लोक ते पेट्रोल पंप किती चालू.
पेट्रोल पंप
ए बकासूर बकासूर कडके
असं गाणं म्हणून म्हणून
अरे हिरवं काय यायला लागलंय? अरे हिरवं पाणी यायला लागलंय त्या डोळ्यात.
हिरवा
हिरवं
पिवळं पाणी आलंय, पिवळं, हिरवं नाही.
पंप. ए पंप किती तिथे पंप दिसतोय.
अरे पंप दिसते कोणाच आहे बाबा.
कोणा नाही पंप तो?
तिकडे कुठे बघतीस खूप इकडे इकडे
हा कोण म्हटलंय?
बघ कोणाच तुमचा आहे
हा बाद आहे. हे बघा कोणाचा दावा
शाहू त्यांचा आहे.
शाहू त्यांचा या याचा दावा कोण म्हटलं?
पाटील काय
कुठला ते
कसला होता?
नजारा आहे नजारा ह्याचा ह्याचा घे की या नजाऱ्याचा घे की फोटो.
अरे पिवळं पाणी यायला लागलं का?
बघू नजाऱ्या, हे नजाऱ्या, हाच व्हायच, हाच व्हायच नजाऱ्या.
ओके स्माइल स्माइल स्माइल.
एवढ्या एवढ्या दूर एवढ्या वर आहे म्हटलं चिपा बिप
अरे आबाळाचं शूटिंग तू खायचं घे तू.
ते पाय.
व एवढ्या वर आहे म्हटलं चिपा बिपाळशील.
नाही थांब थांब ए
ए
अरे मी तुला कुठं म्हणलोय?
ए हो ए हो ए गपकी गप
राजू
नाही, रड रडू नको, व्हिडिओ काढलाय मग व्हिडिओ काढायला लागलो या. रडलास तर बघ.
ए गपकी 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 गपकी.
ए ए
नाही, व्हिडिओ बंद केला, बंद केला, बंद केला.
नाही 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 तू नाक फुगी नाक फुगू.
ओ गो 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 गो.
अरे त्याला नाही
ए नाक फुगू मग नाक नाक फुगू की बंद करते. नाक फुगू की बघ ते नाकच फुगू. मुंडक कणक गेले पाहिजे मुंडक्यात
कंडक एक मिनिट शेवटा.
कांड का?
बोटनाची बोटनाची व्हिडिओ करते बोटनाची नाचू की.
नाही.
हा मग तुला माहित आहे व्हिडिओ.
आयला दाखल. सोडा.
गो गो.